Good morning, welcome back guys, welcome back to my channel. Hope you are doing absolutely amazing. तर परत एकदा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि आज 1 मे आहे, महाराष्ट्र दिन आहे आणि आता परेडचं संचलन वगैरे होणार आहे. तुम्ही पुढे बघत राहा की कशा प्रकारे होतं ते.
या परेडचे नेतृत्व माननीय श्री मयूर भुजबळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, विशेष शाखा, नवी मुंबई. आजच्या परेडचे शिलेदार. आपण पाहत आहात निरीक्षणासाठी आपले प्रमुख मान्यवर आजच्या संचलनाच्या निरीक्षण परीक्षणासाठी पुढे होत आहेत. त्यांच्या समवेत आहेत परेडचे परेड कमांडर. निरीक्षण वाहनातून पुढे सरसावत आहेत आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर श्री पी वेलरासू. परेड निरीक्षणासाठी पुढे झालेले आहेत श्री पी वेलरासू. माननीय विभागीय आयुक्त, कोकण विभाग. आपण पाहत आहात या संचलनात सहभागी झालेले 6 प्लाटून्स. सर्वात पहिल्यांदा पहिलं प्लाटून आपण दंगा नियंत्रणाबाबतचे विशेष प्रशिक्षण देऊन त्यांना सदैव तत्पर ठेवण्यात येते दंगा नियंत्रण पथक. यानंतरचे पथक आपण पाहत आहात पथक क्रमांक 2, पोलीस आयुक्तालयातील पुरुष पथक. या पथकाचे प्रमुख आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर टकले, कोपरखैरणे पोलीस ठाणे आणि सुपरनंबरी आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुर शेलार, पनवेल शहर पोलीस ठाणे. पोलीस उपनिरीक्षक श्री अंकुर शेलार. यानंतरचं प्लाटून आपण पाहत आहात पथक क्रमांक 3, महिलांचे पथक. एक नारी है जो दुनिया का रूप है, एक नारी है जो बादलों में छुपा धूप है, एक नारी है जो पूरे ब्रह्मांड का सुख है और एक नारी ही है जो आज के भारत का राष्ट्रपति का रूप है. महिलांचं पथक, पथकाचे प्रमुख आहेत पोलीस उपनिरीक्षक श्रीमती अश्विनी कांबळे, उपनिरीक्षक श्रीमती पद्मजा पाटील. यानंतरचं प्लाटून आपण पाहत आहात पथक क्रमांक 4, नवी मुंबई वाहतूक पोलीस पथक. पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री जीवन शेरखाणे, पनवेल शहर आणि सुपरनंबरी आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री समीर बगाडे, वाशी पोलीस ठाणे.
यानंतरचं प्लाटून क्रमांक आपण 5 पाहत आहात. नवी मुंबई महानगरपालिका अग्निशमन दल आणि पथकाचे नेतृत्व करीत आहेत STO Shri Sandesh Chande, super नंबरी आहेत लीडिंग फायरमन श्री शैलेश जगताप. क्रमांक 6 चे शेवटचे पथक आपण पाहत आहात सिडको अग्निशमन दल आणि पथकाचे नेतृत्व करीत आहेत STO Shri Pratik Shinde आणि फायरमन श्री अरुण गाडेकर. महाराष्ट्र म्हटलं की महाराष्ट्रावर बोलण्यासारखं खूप काही आहे. आज महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस आणि मग महाराष्ट्र म्हटलं की महाराष्ट्रासाठी दोन शब्द निघणारच. तर माझ्या कल्पनाशक्तीतून महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे नक्की आहे तरी काय? महाराष्ट्र म्हणजे नक्की आहे तरी काय? महाराष्ट्र म्हणजे सह्याद्रीकडून ऊर्जा आणि समुद्राकडून धैर्य घेणं. वेळी अहो संत चोखामेळा, चक्रधर स्वामी, संत नामदेव यांची मधाळ वाणी. आणि महाराष्ट्र म्हणजे मेरी झाशी नहीं दूंगी भंडारी, झाशीची राणी महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे तुपात बरबटलेला मोदक. महाराष्ट्र म्हणजे तुपात बरबटलेला मोदक, लोकमान्य टिळकांसारखे सत्य साधक. महाराष्ट्र म्हणजे पुरंदर किल्ल्यावरचं चांदणं आणि राणी ताराबाईंचं राज्यकर्ता म्हणून नांदणं. भक्तीच्या चराचरात आजच्या या दिमाखदार संचलनात सहभागी झालेले आहेत 6 पथक, एक बँड पथक, 13 वाहने, तसेच या संचलनात एक परेड कमांडर, एक दुय्यम परेड कमांडर, 16 अधिकारी आणि 204 अंमलदार यांनी सहभाग नोंदवलेला आहे. काही क्षणातच संचलनाला सुरुवात होत आहे. भीतीनं आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा.
करडी शिस्त असे खाकीची, खाकीला नसतो जात धर्म. कायद्याचा वापर करूनही सुव्यवस्था राखणे आद्य कर्म. कोकण विभागीय स्तरावरील महाराष्ट्र स्थापनेचा 64वा वर्धापन दिनोत्सव सोहळा. या सोहळ्यानिमित्त या ठिकाणी संचलनाला सुरुवात झालेली आहे. संचलनाचे नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहेत संपूर्ण परेडचे नेतृत्व, परेडचा बुलंद आवाज, या परेडचे शिलेदार श्री मयूर भुजबळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, विशेष शाखा, नवी मुंबई. आपल्या कामाची नव्याने छाप टाकणारे, नव्या दमाचे दमदार तडफदार DYSP batch सत्र क्रमांक 28 2019 मध्ये पोलीस दलात प्रवेश करणारे, 2021 ते 24 पर्यंत गडचिरोली येथील अतिसंवेदनशील नक्षल विभागात बेदरकारपणे कर्तव्य करणारे आणि नुकतेच माननीय पोलीस महासंचालकांच्या सन्मान चिन्हास पात्र श्री मयूर भुजबळ. संचलनाचे नेतृत्व, द्वितीय नेतृत्व आपण पाहत आहात राखीव पोलीस निरीक्षक, नवी मुंबई, श्री शांताराम वाघमोडे. 1991 सालात पोलीस दलात सहभाग नोंदवणारे, MPA Nashik येथे प्रशिक्षक म्हणून, CID crime Nashik, नानवीज आणि लातूर येथे RSI म्हणून तसेच RPI म्हणून मुंबई आणि आता नवीन मुंबईमध्ये आपल्या कामाचा ठसा उमटवणारे, नक्षल विरोधी अभियानामध्ये नाव नोंदवणारे, मंत्र्यांच्या हस्ते कोविड योद्धा म्हणून गौरवले जाणारे, माननीय पोलीस महासंचालकांना संपूर्ण परेडची जुळवाजुळव मांडणी उभारणी करणारे श्री शांताराम वाघमोडे, राखीव पोलीस निरीक्षक, मुख्यालय. सख्तियां सहने के लिए पत्थर का जिगर पैदा करो आणि देश के लिए और देश के लिए कट सके वो सर पैदा करो. सर्वात पहिली मानवंदना, ध्वजास पहिली मानवंदना दिलेली आहे प्लाटून क्रमांक 1, RCP पथक, दंगा नियंत्रण पथक आणि पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक श्री राहुल कोळी आणि सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक श्री सूरज गोरे. खाकीमुळे सुखमय होते दिवाळी, नाताळ, ईद, बैसाखी. सुखमय होते दिवाळी, नाताळ, ईद, बैसाखी. नाना रंगात रंगुनी रंग माझा वेगळा खाकी, नाना रंगात रंगुनी रंग माझा वेगळा खाकी. प्लॅटून क्रमांक 2, पोलीस आयुक्तालय पुरुष पथक आणि पथकाचं नेतृत्व करताना दिसत आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर टकले, कोपर खैरणे आणि सुपरनंबरी PSI Shri Ankur Shelar.
स्त्री म्हणजे सुसज्ज संस्कृती, स्त्री म्हणजे लोभनीय आकृती, स्त्री म्हणजे अखंड प्रकृती आणि स्त्री म्हणजे सत्याची कृती. आपण पाहत आहात महिलांचे पथक, पथक क्रमांक 3. मला असं वाटतं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या संपूर्ण संचलनासाठी, संपूर्ण पथकांसाठी. पथकाचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्रीमती अश्विनी कांबळे न्हावाशेवा आणि सुपरनंबरी आहेत श्रीमती पद्मजा पाटील उरण. चल पड़े इस धरती पर ये कदम नहीं रुकने वाले, हम इस महाराष्ट्र के बने हैं, किसी के आगे नहीं झुकने वाले. आपण पाहत आहात पथक क्रमांक 4, धवल रंगाचा शुभ्र गणवेश परिधान करणारे नवीन मुंबई हद्दीतील कोणतीही वाहतुकीची कोंडी नियंत्रणात आणणारे पथक वाहतूक पथक. पथकाचे नेतृत्व पोलीस उपनिरीक्षक श्री जीवन शेरखाणे आणि सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक श्री समीर बगाडे. पथक क्रमांक 5 आपण पाहत आहात नवी मुंबई महानगरपालिका अग्निशमन दल. महानगरपालिकेच्या अंतर्गत कार्यरत असणारे हे पथक हद्दीमध्ये उद्भवणाऱ्या नैसर्गिक मानवनिर्मित आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदतीसाठी तयार राहते. पथक नेतृत्व करीत आहेत श्री संदेश चन्ने आणि श्री शैलेश जगताप. यानंतरचं पथक आपण पाहत आहात सिडको अग्निशमन दल. सिडको अंतर्गत कार्यरत असणारे हे पथक सिडको कार्यक्षेत्रात उद्भवणाऱ्या आपत्तीजनक परिस्थितीमध्ये सदैव तत्पर असते. श्री प्रतीक शिंदे आणि लीडिंग फायरमन श्री अरुण गाडेकर. यानंतरचे पथक आपण पाहत आहात पथक क्रमांक 7, बँड पथक, वादवृंद विभाग. आणि या बँड पथकाचे नेतृत्व करीत आहेत श्री PSI Kamble. या संपूर्ण संचलनात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काही वाहनांनी सुद्धा सहभाग नोंदवलेला आहे. सगळ्यात पहिलं वाहन येत आहे BDDS bomb शोधक नाशक पथक. VIP दौऱ्याच्या वेळी किंवा महत्त्वाच्या ठिकाणी बॉम्ब शोधण्याचे आणि त्यास नष्ट करण्याचे जोखमीचे कार्य या पथकाकडे असते. या पथकाकडे शोध मोहिमेसाठी सिम्बा नामक श्वानाची सुद्धा मदत घेतली जाते. या श्वानाचं वय 2 वर्ष आहे. एकदा जोरदार टाळ्या या श्वानासाठी सुद्धा झाल्या पाहिजेत. श्वान हस्तक आहेत NC Khan आणि चालक आहेत PC Katkar. यानंतरचं वाहन आपण पाहत आहात RIV वाहन. जमावावरती काबू करण्यासाठी अश्रुधुरांचा वापर करण्यासाठी या वाहनाचा वापर करतात. चालक आहेत PC Pankaj Patil आणि अधिकारी आहेत PSI Keshav Kendre.
जब आंखों में अरमान लिया वाहन आपण पाहत आहात वज्र. दंगा नियंत्रण पथकातील अंमलदारांना लागणारे उपयुक्त साहित्य आणि पथकातील अंमलदारांची ने आण करण्यासाठी या वाहनाचा वापर होतो. वाहनावर चालक आहेत HC 4416 प्रतीक सणस आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री बाबू खाटपे. यानंतरचे वाहन आपण पाहत आहात जे मानवंदना देत आहे वरुण वाहन. बेकायदेशीर जमावावर पाण्याचा मारा करण्यासाठी वाहनाचा उपयोग होतो. वाहनावर चालक आहेत PC 4360 Ashok Desale आणि अधिकारी आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अजय चव्हाण. शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे, शिकलो या मातीमधुनी आम्ही पराक्रमाचे धडे. यानंतर आपण पाहत आहात माननीय पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारांबे सर यांच्या कल्पनाशक्तीतून नवे नवे उपक्रम नवीन मुंबईमध्ये राबवले जात आहेत. त्यातीलच हा एक उपक्रम एव्हिडन्स डिस्पॅच व्हॅन. गुन्हा घडल्यानंतर ते घटनास्थळ वेगवेगळ्या छोट्या मोठ्या पुराव्यांनी भरलेले असते. असे पुरावे तात्काळ हस्तगत करण्यासाठी या वाहनाचा वापर करून त्यात वाहनाने पुढील उपाययोजनेसाठी पाठवले जाते. यानंतरचे वाहन आपण पाहत आहात निर्भया पथक, एर्टिगा निर्भया पथक. महिलांच्या मदतीसाठी, पीडित महिलांच्या सहाय्यतेकरता किंवा जखमी महिलांच्या तात्काळ मदतीसाठी या वाहनाची मदत होते. चालक आहेत WPC Pragya Sawant. यानंतर आपण पाहत आहात I bike. अपघाताचे ठिकाण, गुन्ह्याचे ठिकाण हे जर अरुंद जागी असेल अशा ठिकाणी मोठे वाहन जाणे शक्य नसते, त्यासाठी या वाहनाचा उपयोग होतो. आय बाईकवर आहेत श्री प्रशांत वाघ, श्री श्री शिरसाट, श्री गणेश वारंगे आणि श्री प्रवीण गवारे. यानंतर फायर रेस्क्यू बाईक, नवी मुंबई महानगरपालिका फायर रेस्क्यू बाईक, नवी मुंबई सिडको, श्री भरत मिसाळ आणि श्री अमोल सांगळे, श्री विशाल सारंगे आणि श्री अमोल दळवी. रस्ता सुरक्षा. यानंतर आपण पाहत आहात महिलांसाठी निर्भया स्कूटी. रस्ता सुरक्षा अभियान वाहतूक शाखा. या वाहनाद्वारे आपत्कालीन संपर्क क्रमांक तसेच वाहतुकीचे नियम यांची जनजागृती केली जाते. या वाहनावर चालक आहेत PC 3871 Ashish Mohite. Reva Wardha Krishna Koyna Bhadra Godavari, एकमताने भरती पाणी मातीच्या घागरी, भीमतडीच्या तट्टानाया यमुनेचे पाणी पाजा, महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा. रेस्क्यू टेंडर नवी मुंबई महानगरपालिका, चालक श्री भूषण देशमुख आणि फायरमन आमिर समीर साठे.
यानंतरचे आपण नुकतेच नव्याने नवी मुंबईमध्ये आलेले वाहन पाहत आहात, ब्राउझर मॉनिटर टॉवर. महानगरपालिका हद्दीतील उंच इमारतीमध्ये किंवा उंच जागेवर लागणाऱ्या आगीवर या वाहनामार्फत नियंत्रण ठेवण्यात येते. चालक आहेत श्री अमर गायकवाड आणि मदतनीस श्री विजय वानखेडे. यानंतर या संचलनातील सर्वात शेवटचं वाहन आपण पाहत आहात, फायर इंजिन सिडको आणि यंत्रचालक आहेत श्री कमलाकर म्हात्रे आणि मदतनीस आहेत श्री संकेत कोळी. एक दिलाने, एक दिलाने उपटू दे जयघोष आज आ ओठी, मी मराठी, मी मराठी. पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या इथे उपस्थित सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या आपल्या या सोहळ्यातील संचलनाचे, सर्व परेडचे, सर्व प्लाटूनचे संचलन झालेले आहे.